हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर हे जे गिफ्ट आहे ना, हे त्या दिवशी ओपन करायचं राहिलेलं होतं. तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये हे गिफ्ट ओपन करून घेऊया. तर चला तर मग बघू गिफ्टमध्ये काय आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. बाळाच्या जनरल नॉलेजसाठी आहे हे. तुम्हाला पण माहिती आहे, अल्फाबेट्स आहे, 1 2 3 आहे, स्मॉल लेटर, अ आई. खूप छान आहे. यांनी बाळाचं नॉलेज छान होतं. तर हे खूप छान गिफ्ट आहे. आणि यामध्ये अजून पण एक गिफ्ट आहे.
हा, नुसतं गुलाबजामच देऊ.
मावशी, ते यूट्यूब वाले म्हणतील, त्या मावशीला युट्यूबचा अकाउंट खोलून द्या.
हे खा, गाजर मावशी. खा ना पोरी.
खूप छान आहे. स्क्वेअर आहे, सर्कल आहे. आता बाकीचे जे आहे ना, ते त्याचे कपडे आणि हे असा ड्रेस आहे. आणि आता हे इथे ठेवते सगळे असे एकामागे एक. आता कोणी कोणी काय आणलं, आता कपड्यांचं मला नाही लक्षात. कॅसेट बघितल्याच्या नंतरच कपड्यांचं आणि त्याचं लक्षात येईल. तर बघू आता हे म्हणजे तसं लक्षात आहे माझ्या, मला थोडंसं असं रात्रीच कार्यक्रम झाला.
दोन डबे
तुला ऐकू नाही.
यांचा गुलाबजामुनचा राडा चालू आहे. आणि हे बघा, ते कळशीमध्ये गुलाबजामुन आहे सगळे आणि गुलाबजामुनचा यांचा राडा चालू आहे. तुला किती न्यायचे, मला किती न्यायचे, तुला किती पॅक करायचे. मुंबईची मावशी इथून गुलाबजामुन मुंबईला घेऊन जाते ती.
इज्जत नको घालवू.
तर हे बघा, हा ड्रेस आहे.
इज्जत चालली तर.
अरे साहेब, मुंबईची मावशी म्हणली की का मुंबईला मावशी विचारून कसं.
हे हे किती सुंदर ड्रेस आहे. हे लक्षात आहे, म्हणजे नेमकं कसं आहे ना, थोडंसं लक्षात करावं लागेल बसून की हां, अरे हे तर यांनी दिलं होतं, हे तर त्यांनी दिलं होतं. आता कसं आहे, रात्री कार्यक्रम झाला, त्यानंतर माझी बिलकुल पण तब्येत ठीक नव्हती. तब्येत खूप खराब झाली होती माझी. सकाळपासून वॉमिटिंग वगैरे चालू होती मला. आता थोडं बरं वाटतंय म्हणून मी व्हिडिओ शूट करते, ते पण माझ्या मावशीसाठी. माझ्या मावशीला बघायचं होतं काय काय आहे, काय काय नाही. ही साडी आणली कोणीतरी आणि हा एक ड्रेस आहे.
वाव, किती क्यूट आहे. लहान लहान लेकरांचे ड्रेस किती छान असताना खरंच.
ए कुठला येऊन जा. अरे खूप सुंदर ड्रेस आहे. कोणी आणला? मावशीने.
काय माहिती कोणी आणलं. आता कॅसेट मध्ये समजेल ना आपल्याला कोणी कोणी काय आणलं.
ध्यान ठेव मावशी म्हणून.
हा,
ही मावशीने मला दिली साडी.
ही साडी कोणतं आपल्या मावशीनं.
पार्लरवाली हा मला म्हणे तू वंदे तुझ्यासाठी.
हा, आणि मावशीची अजून एक साडी इथे आहे, ती खाली मी दाखवते.
ती पांढरी तुझी.
पांढरी माझी आहे ना, मावशीने माझ्या चॉईसची आणली. हा.
काय?
काकू म्हणे पांढरी तुला आणली आणि दुसरी कोणची हिला आणली.
नाही नाही नाही, मला माझ्या
रात्रीच म्हणत होती ती.
अक्का लय हुशार आहे, चांगली साडी तिला लेकीला द्यायची असेल.
नाही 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 का ताई, हे बघ, ही माझ्या हातात दिली त्या ताईने.
हा.
मावशीला ती माझ्या हातात दिली, पांढरीवाली ती माझ्या हातात
आणि मला दिली, माझ्या हातात दिली, मी तुला आहे म्हणून.
मग रात्री काकू काय म्हणत होती?
काकू मग अशीच करते मग.
अशीच करते ती, तिचं कामच ते.
ते मला म्हणे, मला दिली, मी बरोबर पाहिजे.
ती पांढरी माझ्या हातात दिली आणि ही तिच्या हातात
आणि ही माझ्या हातात दिली.
जावा दोघी घाला
दिली.
तू काय बोलली? हा म्हणे मग मी मम्मी कोण ही साडी मला घेईन
एक दिवस.
हा हा, मग म्हणले ना मग मी तिला,
आणि माझी तिला देईन म्हणून. आणि ती काय म्हणली, नाही नाही ती वंदालाच आणली आणि ती तुला आणली म्हणून.
ती तशीच करती.
तशीच करते. बस ना.
तर ही एक साडी आणली कोणीतरी,
आंघोळ करून.
बरी हळदीला घालायला कमी.
बरं आहे, हळदीला कोणाच्या घालायला कामी येईल येलो कलरची साडी. सगळ्यांनी छान आणलं, मनापासून आणलं आणि मी खूप जास्त खुश आहे.
चैन मला दाखव.
हा ते लॉकरमधून खोलते चेन्स आणि ते घेऊन ये.
ते मला नाही माहिती कसं खोल.
आणि याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे ना तो मी दुसरा टाकते.
जोरात लाव. ऐ.
हे बघा, सगळ्यांनी छान आणलं, मी खूप खुश आहे. सगळ्यांनी माझ्या माझ्या मुलाच्या बर्थडेला आले, माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे आणि हा पण त्या ड्रेसवरची पॅन्ट आहे वाटतं ही. हा मावशीने आणलेला आहे वाटतं बहुतेक.
काय माहिती मावशी.
<laughs> आता त्याला कधी 5 वर्षापर्यंत हे कपडे येतात का काय?
तू त्याला खाऊ पिऊ घाल चांगलं.
खाऊ पिऊ घाल. खातो का तो? खात नाही का तू?
त्याला सोडू नाही ना जास्त मग.
मावशीने आणलाय बहुतेक हा ड्रेस 5.
हा, मावशीची चॉईस.
हा, आता त्याला 5 वर्षापर्यंत कपडे घ्यायची गरज नाही, खूप मोठे कपडे आले बा. असं झालं होतं याला पण ना, जेव्हा तो झाला होता ना तेव्हा पण त्याला इतके कपडे आले होते, वर्षभर त्याचे कपडे चालू होते. आत्ता आत्ता आम्ही त्याला नवीन कपडे घ्यायला लागलो होतो 5-6 महिन्यापासून. बापरे,
अरे
नाईट ड्रेस आहे, नाईट ड्रेस दिसतो.
आता खूप मोठा आहे, नाईट ड्रेस टाईप आहे, छान आहे,
हा पण किती
हा मोठा आहे ना, मोठा झाला.
मोठा आहे.
5 वर्षाच्या नंतर.
झालं.
टावेल, टोप्या आता हे साईडला करते.
मोठी म्हातारी साडी जुनी.
त्याच्यामध्ये आहे काहीतरी या कोटच्या कव्हरमध्ये काढले का ते?
नाही, तो कुठं खाली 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 खाली
हा ठीक आहे, जे झाले ते इकडे ठेवून दे.
या पाकिटमध्ये काहीतरी
नाही,
कपडे.
कपडेच आहेत,
कोट टाकला. आता जेवण करायचंय.
अरे बाबा, जावा ना तुम्ही दोघं बहिणी तिकडे जावा बरं.
ब्लाऊज पीस.
गुलाबजामुन
उचल ना.
नको मला आता काहीच नको आहे.
अगं खाय ना ग पोरी.
पोट लय जाम झालं माझं खरंच नाही.
हा ड्रेस सगळे नाही खोलत बसत आता, फक्त थोडे थोडे दाखवते.
नंतर गेल्यावर काय खायला
अच्छा, हे दोन ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये आणि हा एक ड्रेस आहे. हा पण असा शेरवानी टाईपच आहे. साडी याच्यामध्ये मला. हा पण एक ड्रेस आहे.
त्या अंजलीला फोनच लावला नाही मी.
जा तिकडे जाऊन बोला बरं.
काय करते तर.
करू दे ना का, याच्यात व्हिडिओचा आवाज यायला तिला सांगायला तर जाऊ दे, ऐकू दे सगळ्याला मावशी कशी बोलती तर. हे ब्लाऊज पीसेस आहे, छोट्या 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 कॅरी बॅग्स. ओ
अरे डोरेमॉन ये.
डोरेमॉनचा ड्रेस असा त्याच्याजवळ आहे बरं एक, माझ्या मावशीनं आणला होता, आमच्या सोयंजनावरच्या मावशीनं आणलेला होता. तर असा अजून असा एक अजून आलेला आहे त्याला. आता हे 3-4 झाले त्याला तसे कपडे. ही साडी डोहाळे जेवणाला पण इतक्या साड्या आलेल्या होत्या, अक्षरशः पूर्ण बेड भरून, म्हणजे बेडमध्ये टाकलं होते आम्ही, कारण कपाटात तर जागा नव्हती, तर पूर्ण बेड भरला होता इतक्या साड्या.
शिनचॅन तरी आणायचं ना.
आणि नारळ पण खूप जास्त आलेले होते त्यावेळेस, पण खूपच जास्त आलेलं होतं. पण तेव्हा मी शूट नाही केलं, कारण तुम्हाला माहिती आहे डोहाळे जेवणाच्या वेळेस म्हणजे त्यावेळेस मी बेड रेस्टवर असायचे. हा एक ड्रेस आहे, हे ब्लाऊज पीस आणि हा एक ड्रेस आहे,
हा मोठा दिसतोय. होय.
मोठा आहे हा थोडासा.
कोण बघू.
आता लेकरं मोठे होते का, आता हाईट मोठी होऊन जाते लगेच त्यांची.
तू त्याला सोड.
पूजा याच्यामध्ये बॉक्समध्ये टाक हे कपडे. हा शुभांगीचा ड्रेस आता ओपन केलेला, हा पण छान आहे. शुभांगीने अगोदर पण त्याला ड्रेस आणलेला आहे, छान आहे अगोदरचा पण ड्रेस.
सगळे टाकायचे बॉक्समध्ये, सगळे टाकायचे.
हा टाक. आणि काही जणांनी जे बाकीचे गिफ्ट दिलेले आहेत ना, त्याच्यामध्ये काही चांदीचा आयटम आहे, सोन्याचा आयटम आहे, आणि त्यांचे पण मी नाव तुम्हाला सांगेल.
मग आधी जेव ना, एक वाजलाय मग आवर.
आणि आपण लिफाफे पण ओपन करू, म्हणजे बंद पाकिट पण आपण तुमच्या समोरच ओपन करणार आहे. हा ड्रेस खूप सुंदर आहे, छान आहे.
त्याला काय दिलं पाणी?
पूजा हे याच्यामध्ये टाका कॅरी बॅगमध्ये.
मग ते हिरवा बरोबर कुठे तुझ्या
बाहेरच सुकतो.
बाहेरच आहे.
असा कोट टाईप आहे, छान आहे. मुलांच्या कपड्यांमध्ये पण इतकी व्हेरायटी असते आजकाल. अगोदर मुलींच्याच कपड्यांमध्ये व्हेरायटी असायची, हे ते फ्रॉक असं तसं.
हो हा.
पूजा, हे नाही, बाहेरून हिरून ब्लाऊज आणलं माझं.
तर हे माझ्या मावशीनं आणलेली साडी माझ्यासाठी.
बाहेरच आहेत कपडे.
तर माझी मावशी आहे आणि माझी आई सुद्धा आहे. किती सुंदर साडी आणली यार. आत्ता असं वाटतंय ना, आत्ता मी ही घालावं, मेकअप करावं आणि मस्त रील्स करावं.
घालून दे. मग ते बघ
Thank you so much मावशी, खूप सुंदर साडी आहे, खूप छान कलर आहे
तुला मावशीने टावेल दिली ना दुसरी?
पुढे.
आणि मला खूप जास्त आवडली, खूपच जास्त.
तुला माहिती.
Thank you, thank you, thank you मावशी. मावशीचं खूप मोठं गिफ्ट आहे, ते मी तुम्हाला दाखवते. ही व्हाईट कलरची साडी मावशीनं मलाही साडी आणली, मम्मीला पण साडी आणली, बाळाला ड्रेस आणला आणि बाळाला अजून एक गोल्डची वस्तू आणलेली आहे, तर ती पण तुम्हाला मी दाखवते. तर ही आमच्या इंदू मावशी आहेत, तर इंदू मावशी यांनी आणलेली आहे ही साडी आणि ते सगळं मी तुम्हाला आता परत अजून दाखवते, थांबा.
ते दागिना करायचं बहिणीला.
हे टावेल टोपी हे. तर बाकीचा पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. आणि काय सांगायचं होतं, काय सांगायचं होतं का?
मला काय माहिती.
इथे मला काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला, पण मी ते विसरून गेले, त्यासाठी मी अशी शांत बसलेले आहे. पण ठीक आहे, आता व्हिडिओ संपलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. Like, share and subscribe. Thank you so much.